तुमची कागदपत्रे जाणून घ्या. PAN card. चंदाचं छोटेखानी दुकान चांगलं चाललंय. तिला तिचं काम वाढवायची इच्छा आहे आणि त्यासाठी तिला बँकेकडून लोनही मिळू शकतं. पण तिच्याकडे पॅन कार्ड नाहीये. आजचा विषय, पॅन कार्ड का आणि कसं बनवायचं. पॅन कार्ड म्हणजे काय? पॅन, परमनंट अकाउंट नंबर, हा आयकर विभागाने जारी केलेला 10 अंकी व्यक्तिगणिक विशिष्ट असा क्रमांक असतो. यामध्ये काही इंग्रजी अक्षरं आणि अंकांचा समावेश असतो. आयकर विभागासाठी पॅन म्हणजे त्या व्यक्तीची ओळख आहे. पॅनच्या मदतीने त्या व्यक्तीच्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी ठेवल्या जातात, जसं की कर भरणे, TDS, विशिष्ट आर्थिक व्यवहार. आर्थिक व्यवहारांसाठी पॅन कार्ड आवश्यक आहेच, शिवाय करविषयक व्यवहारांसाठी देखील ते महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरताना, बँकेत खातं उघडताना किंवा गुंतवणूक करताना, संपत्तीची खरेदी विक्री करताना, बँकेतून कर्ज घेताना तसेच क्रेडिट कार्ड बनवताना सुद्धा पॅन कार्ड आवश्यक आहे. TDS म्हणजे मिळकतीच्या मुख्य स्रोतावर केल्या जाणाऱ्या कर कपातीसाठी सुद्धा पॅन आवश्यक आहे. पॅन कार्डचं महत्त्व. हे एक अधिकृत ओळखपत्र आहे. त्यावर तुमचं नाव, फोटो, वडिलांचं नाव आणि जन्मतारीख लिहिलेली असते. तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का? नसेल तर ते बनवण्यासाठी पुढील पद्धत वापरा. ऑफलाईन पद्धत. जवळच्या UTI किंवा NSDL केंद्रावर जा. तुमचा पत्ता आणि जन्माचं प्रमाण असलेली कागदपत्र व पासपोर्ट आकाराचा फोटो सोबत ठेवा. तेथील कर्मचारी तुम्हाला फॉर्म 49A भरण्यासाठी मदत करतील. फॉर्मवर फोटो लावा, सही करा आणि फॉर्म जमा करा. पॅन कार्ड ऑनलाईनही बनवता येतं. त्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे. NSDLची www.pan.utiitsl.com ही वेबसाईट उघडा. भारतीय नागरिक या रकान्यातील अप्लाय पॅन कार्ड यावर क्लिक करा. नवीन पॅनवर क्लिक केल्यावर फॉर्म 49A उघडला जाईल. हा फॉर्म काळजीपूर्वक भरा. फिजिकल मोड किंवा डिजिटल मोड यापैकी एका पर्यायाची निवड करावी लागेल. डिजिटल मोड निवडून आवश्यक कागदपत्र जोडा. नोंदणी शुल्क भरा. सध्याचं नोंदणी शुल्क आहे 107 रुपये. पैसे भरल्यावर सबमिटवर क्लिक करा. तुम्हाला त्याची पावती मिळेल, ती डाउनलोड करून नीट ठेवा. तुमच्याकडे आधीपासूनच पॅन असेल तर तुमच्या आधार कार्डशी ते लिंक करा, म्हणजे जोडून घ्या. लिंक करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या पॅन सेवा केंद्रात म्हणजेच UTI किंवा NSDL केंद्रावर जा. तिथे हे काम सहज होऊन जाईल. ऑनलाईन लिंक करण्यासाठी वेबसाईट उघडा आणि सेवांमधील लिंक आधार यावर क्लिक करून सर्व प्रक्रिया पूर्ण करा.
आधार कार्डशी संलग्न असलेला मोबाईल नंबर जवळ ठेवा. त्यावर OTP म्हणजेच एकदा वापरण्याचा पासवर्ड येईल. प्रक्रिया पूर्ण करायला त्याची गरज पडेल. आधार आणि पॅन लिंक करायची अजून एक पद्धत आहे. त्यासाठी आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबरवरून 567678 किंवा 56161 वर SMS पाठवा. तो SMS असा असेल: UIDPAN, तुमचा 12 अंकी आधार नंबर, 10 अक्षर आणि अंक असलेला पॅन. या पद्धतीने तुम्हाला कोणत्याही सेवा केंद्रात किंवा वेबसाईटवर जाण्याची गरज नाही. फक्त तुमचा मोबाईल क्रमांक आधार कार्डशी जोडलेला असला पाहिजे. तुमची अधिकृत कागदपत्र जाणून घ्या, ओळखा आणि सांभाळून ठेवा.